भक्ती आणि पर्यावरण संरक्षणाचा सुंदर संगम शिर्डीत बघायला मिळतोय. गणेश उत्सव अगदी 2 दिवसावर आला आहे. अवघ्या 2 दिवसावर बाप्पाचं आगमन होत असताना संपूर्ण शिर्डीत भक्तीचा माहोल आणि उत्साहाची लाट पाहायला मिळते. नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK News Marathi. घराघरात लाडक्या बाप्पाच्या स्वागताची लगबग सुरू आहे आणि याच भक्तीच्या वातावरणात शिर्डीत भाजी मंडई परिसरात एका विशेष उपक्रमाचा शुभारंभ झाला आहे. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विक्री स्टॉलचे आज मोठ्या उत्साही आणि भक्तिमय वातावरणात शुभारंभ पार पडला आहे. मागील 7 वर्षापासून सातत्याने सुरू असलेला हा उपक्रम यंदाही green and clean Shirdi foundation आणि SK cake शॉपच्या सहयोगाने राबवण्यात येतोय. आणि विशेष म्हणजे या मूर्तींची विक्री ना नफा ना तोटा. या शुभारंभ प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून उपविभागीय अधिकारी Manikrao Aher, green and clean Shirdi फाउंडेशनचे पदाधिकारी, श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे आणि मोठ्या संख्येने साई भक्त उपस्थित होते. या मूर्त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या शेणामातीपासून घडविण्यात आल्या आहेत, नैसर्गिक साहित्य वापरून तयार करण्यात आले आहेत. या मूर्ती पाहता क्षणी मनाला भावतात. बाप्पाचं तेजस्वी रूप भक्तांच्या मनाला स्पर्शून जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मूर्त्यांच्या विसर्जनानंतर पर्यावरणावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही, उलट जलसंवर्धनासाठी हातभार लागणार आहे. भक्तगण या मूर्ती खरेदी करताना केवळ बाप्पाला घरी नेत नाहीत, तर पर्यावरण रक्षणाचे संकल्पही करताय. या उपक्रमातून मिळणारा सामाजिक संदेश स्पष्ट आहे. गणरायाची खरी भक्ती म्हणजे निसर्गाची जपवणूक आणि भावी पिढीसाठी सुरक्षित वारसा निर्माण करणं आहे. गणरायाच्या आगमन भक्ती, आनंदी आणि उत्साही घेऊन येतेच, त्याचबरोबर शिर्डीतून दिलेला हा संदेश आज संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे.
ग्रीन अँड क्लीन Shirdi फाउंडेशनच्या वतीने आज शिर्डीमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचं स्टॉलचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. Green and clean Shirdi foundation हे सातत्याने 11 वर्षापासून पर्यावरणपूरक कामकाजामध्ये कामकाज करत आहेत. यामध्ये त्यांनी ह्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करून आणि त्या विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. हे 7वं वर्ष आहे त्यांचं. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे आणि पर्यावरणाची प्रत्येक उत्सवामध्ये पर्यावरणाचं संवर्धन करणे, पर्यावरणाचं जतन करणे हा आपलं आद्य कर्तव्य आहे आणि याचंच भान ठेवून हे फाउंडेशन अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी काम करत आहे. मी सर्व नागरिकांना आव्हान करेल की आपण जो आगामी गणेश उत्सव साजरा करणार आहात तो पर्यावरणपूरक साजरा करावा असं मी आवाहन करतो. आणि पुन्हा हे जे फाउंडेशनचे माननीय किरण सोनवणे, पारखजी, डॉक्टर शेळके आणि सर्वच त्यांच्या सदस्यांना या अतिशय स्तुत्य अशा कामानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज Shirdi शहरामध्ये ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या माध्यमातून या ठिकाणी ना नफा ना तोटा तत्वावर अशा प्रकारे गणपतीचं या ठिकाणी विक्रीचं केंद्र Shirdi शहरामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ह्याचे सर्वे सर्व जे आहेत किरणजी सोनवणे त्यांनी या ठिकाणी ही जागा उपलब्ध करून दिली. सर्व प्रकारचे या ठिकाणी गणपती शेणामातीच्या व शाडूच्या गणपती ज्या खास पेनवरून आणलेल्या आहेत अशा प्रकारच्या गणपती या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. पर्यावरणाचं संरक्षण करण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. जसं साईबाबांनी हयातीत असताना वृक्ष लागवड करत असत, त्याचप्रमाणे पर्यावरणासंबंधित या ठिकाणी बाबा स्वतः संदेश देत असत, त्याचाच एक परिपाक म्हणून आज या ठिकाणी गेल्या 7 वर्षापासून या ठिकाणी या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचं या ठिकाणी विक्री केली जाते. मी सर्व शिर्डीकरांना आवाहन करतो की आपल्या गणपतीचं या ठिकाणी पावित्र्य जपण्यासाठी आपण शाडू मातीच्या व शेणा मातीच्या गणपती या ठिकाणी घेऊन जाव्या आणि या सर्व गणपती जे आहेत हे ना नफा ना तोटा तत्वावर या ठिकाणी शिर्डीकरांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आपण या ठिकाणी जुन्या पिंपळ रोडवर के के मिलच्या समोर या ठिकाणी SK cake shop आहे, त्या ठिकाणी या मूर्त्या विक्रीस उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत.
गणपती बाप्पा मोरया. गणरायाचं आगमन लवकरच होणार आहे आणि या आनंद उत्सव प्रसंगी Shirdi शहरामध्ये गेल्या 7 वर्षापासून ग्रीन अँड क्लीन Shirdi फाउंडेशनच्या वतीनं पर्यावरणपूरक गणेशच्या मूर्ती उपलब्ध करून दिल्या जातात. यात शेणामातीच्या किंवा गाईच्या पवित्र अशा शेणापासून बनलेल्या मूर्ती, त्याचप्रमाणे शाडू मातीच्या मूर्ती, अतिशय सुबक अशा मूर्ती आपल्या गणेश भक्तांकरता उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण या मूर्तीची स्थापना आपल्या घरी करून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा, जेणेकरून आपण आपला उत्सव साजरा करताना पर्यावरणाची हानी होऊ नये, कुठलंही प्रदूषण होऊ नये, म्हणून एकाच उदात्त हेतून आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाला साथ द्या, आपल्या घरी देखील या गणेशाची स्थापना करा. याचा हा जो स्टॉल लावलेला आहे तो नवीन पिंपळवाडी रोडला SK cake shop भाजी मंडईजवळ आहे. लवकरात लवकर आपल्या गणेश मूर्ती बुक करा आणि आपल्या घरी गणेशाची स्थापना करा. ओम साईराम.
ओम साईराम. आम्ही पर्यावरणपूरक ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या माध्यमातून 7 वर्षापासून जो उपक्रम राबवतोय तोही यावर्षी आपला जुन्या पिंपळवाडी रोड जो आहे, भाजी मंडई SK cake and sweets याच्यासमोर लावलेला आहे. या ठिकाणी जर आपण बघितल्या तर शाडू मातीच्या अनेक गणपती जे आहेत आपण या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. हे ना नफा ना तोटा या तत्वावर आपण देत असतो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर शेणा मातीचेही गणपती आहेत. या 3 मॉडेल आहेत, छोटी, मोठी आणि 1 फुटापासून तर 6 इंचापर्यंतचे जे गणपती आहेत.
आणि त्रुटीमध्ये जर बघितलं आपण शाडू मातीमध्ये जर बघितलं तर 1.5 फुटाची मूर्ती आहे, 2 फुटाची आहे, 1 फुटाची आहे आणि जवळपास 0.75 फुटाची देखील मूर्ती आहे. या मूर्त्यांचा स्टॉक आहे जो आहे तो कमी आहे आणि माझी एकच विनंती आहे की ज्यांना पर्यावरणपूरक गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, आपल्या डोक्यात जर गणपती बाप्पा पर्यावरणपूरक बसवायचा असेल तर आपण लवकरात लवकर येऊन जी मूर्ती आहे ती बुक करावी. आणि यामध्ये आपण लकी ड्रॉ देखील ठेवलेला आहे. जे 3 भाग्यवान विजेते असतील त्यांना पहिलं पारितोषिक जे आहे 2100 रुपयाचं आपण ठेवलेलं आहे, दुसरं पारितोषिक जे आहे 1100 रुपयाचं आहे, तिसरं पारितोषिक 551 रुपयाचं आपण देणार आहोत. मग या ठिकाणी तुम्ही छोट्यातली 6 इंचाची 500 रुपयाची मूर्ती घेतली तरी तुमचं लकी ड्रॉमध्ये नाव असणार आहे आणि तुम्ही 2100, 2500 रुपयाची, 3500 रुपयाची मूर्ती घेतली तरी त्या मध्ये देखील नाव असणार आहे. तर माझी सगळ्यांना शिर्डीकरांना किंवा परिसरातील सर्व लोकांना विनंती आहे की आपण पर्यावरण पूरक गणपती जी आहे त्याची स्थापना करावी आणि लवकरात लवकर आपली मूर्ती जी आहे ती बुक करावी. खूप कमी आहे स्टॉक आणि लवकरात लवकर यावं आणि ही विनंती.